सैनिकी सेवा मार्गदर्शन व अनुभव या विषयावर व्याख्यान. मातृभूमी प्रतिष्ठान नांदेड व कल्याणकर कोचिंग क्लासेस नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 11 मार्च 2024 रोजी सैनिकी सेवा मार्गदर्शन व अनुभव या विषयावर प्रहार कन्या निवृत्त फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे, नागपूर यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम कल्याणकर कोचिंग क्लासेस, बाबानगर, नांदेड येथे सकाळी 10 ते 12 या वेळेत घेण्यात आला. या कार्यक्रमास सौ अनुजा डोईफोडे व सौ दीपा बियाणे या उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमास कल्याणकर कोचिंग क्लासेसचे 200पेक्षा अधिक विद्यार्थी उपस्थित होते. फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे यांनी सैनिकी सेवाबाबत उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन करून त्यांचे अनुभव सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री रमेश मेघदे यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागेश कल्याणकर, उपाध्यक्ष श्री रमेश मेघदे, सचिव श्री विक्रांत खेडकर, सहसचिव श्री सुधाकर बंडेवार, कोषाध्यक्ष श्री अशोक जोशी, सदस्य संचालक श्री कॅप्टन प्रकाश कस्तुरे, श्री गणेशराव जगताप, प्राध्यापक डॉक्टर जगन्नाथ जाधव, श्री अमित देशमुख, श्री मयूर नंदलवार, श्री केशव पाटील वानखेडे आणि सौ रागिनी जोशी यांनी परिश्रम घेतले.
आणि Kalyankar Classes यांनी मिळून हा कार्यक्रम इथे घेतला होता. मी नागपूरहून आली आहे. मी फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे, प्रहार समाज जागृती संस्थेची सचिव आहे आणि मी इथे मार्गदर्शन करायला आली होती कल्याणकर क्लासेसच्या मुला मुलींना सैन्याविषयी आणि एकंदर की यांनी यांचं आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन कसा असावा आणि कसं हे लोक आपल्या देशासाठी काम करू शकतात ह्याच्यासाठी. खूप छान वाटलं मुलांशी बोलून. खूप मोटिवेटेड आणि खूप छान मुलं आहेत, विद्वान मुलं आहेत. मार्गदर्शन करताना मी ह्याच गोष्टी काही सांगितल्या, काही ज्या समज आहे समाजामध्ये सैनिकांच्या प्रती की मी सैन्यात जर गेलो आम्ही तर आम्हाला लवकरच मृत्यू येईल आहे किंवा सैन्यामध्ये आपली हुशारी काम नाही करणार, अशा गोष्टी. तर त्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या आणि प्लस मुलांना एका प्रकारे प्रेरणा दिली, जोश दिलं की आपलं आयुष्य आपण कसं जगावं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही नागरिक कसं व्हावं.
धन्यवाद.
हा जो खास कार्यक्रम होता तो विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती जागवण्यासाठीचा पुढाकार होता. मातृभूमी प्रतिष्ठान नांदेडच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी असे उपक्रम राबवत असतो, ज्या योगे मुलांना देशभक्ती जागृती पण होते आणि एक वेगळा दृष्टिकोन देशभक्तीचा आणि सैन्यात जाण्याचा, मग ते आर्मी असो, नेव्ही असो किंवा एअरफोर्स असो, त्या अनुषंगानेच आम्ही आज फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे मॅडमला आमंत्रित केलं होतं आणि आजचं जे उद्बोधन होतं आणि आजचं जे मार्गदर्शन होतं त्यातून नक्कीच मुलांना प्रेरणा मिळेल आणि भविष्यात नांदेडमधून सुद्धा आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये आणि एअरफोर्समध्ये मुलं जातील अशी आम्ही आमच्या प्रतिष्ठानतर्फे अपेक्षा करतो.